नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दीपक पाटील. आज आपण मान्य सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील पहिली कविता. कवितेचे नाव आहे इंद्रधनुचा शर्ट. श्रावणात शोभतसे इंद्रधनु सप्तरंगी, श्रावणात शोभतसे इंद्रधनु सप्तरंगी, त्याचे वस्त्र किती छान पांघरीन अंगावरी. उंच शिडी मी घेईन दूर आभाळी जाईन, उंच शिडी मी घेईन दूर आभाळी जाईन, सप्तरंगाचे कापड शर्ट शिवण्या आणीन. शिंपी दादांना सांगेन, शिंपी दादांना सांगेन मला शर्ट छान हवा. शिंपी दादांना सांगेन मला शर्ट छान हवा. सप्तरंगी शर्टावरी गोट जरीचाच लावा. शाळेतले मित्र सारे मजकडे बघतील, शाळेतले मित्र सारे मजकडे बघतील, सप्तरंगी शर्ट माझा सारे जण मागतील. पाहिले मी आकाशात इंद्रधनु दूर गेले, पाहिले मी आकाशात इंद्रधनु दूर गेले. आई म्हणाली बाळा दुकान ते बंद झाले. आई म्हणाली बाळा दुकान ते बंद झाले. धन्यवाद.